लागतं तुम्हाला म्हणलं असतं पाच आरक्षणाला पण आता आम्ही
हा पण.
असंच आहे ना.
तेवढं ते
नमस्कार.
नमस्कार.
आपण कापीत होतो का तेवढं फुल भरलं.
माझं नाव रामेश्वर टेकाळे, राहणार चापडगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
तिकडं ते वाटा तिकडं अर्धा भरला तो.
आज आपण मंगू जळगाव येथे आलो आहे.
मग याची बसला नाही ना तो.
आपलं नाव का सांगा?
राम राजाराम काळे, मंगुजळगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
बरं, आपण तुम्हाला केरन टेक्नॉलॉजी दिली होती बियाणं रोप बुडवून लागवड करण्यासाठी आणि काही स्प्रेसाठी.
हं, हं.
तर ही टेक्नॉलॉजी घेऊन काय काय फायदे झाले आपले?
ही टेक्नॉलॉजी घेतल्यामुळं कांद्याची जी मूळ आहे ते मुळं स्ट्रॉंग येतं.
हां हां
याच्यापासून कुठलीही मुळाला बुरशी नाही.
हां.
आणि विशेष म्हणजे कलर आहे कांद्याला आणि कांद्याची जी मान आहे
कलर काही.
हां
तर ही मान एकदम ॲक्टिव्ह आहे
हां.
आणि गोलाई पण आहे.
साईज आणि कलर जबरदस्त आला आहे
साईज आणि कलर जबरदस्त आहे.
आज. हां,
कांद्याचा टिकाऊपणा, आकार.
तुम्ही गेल्या वर्षी बी टेक्नॉलॉजी वापरली होती, तर आपला शेवटपर्यंत एकही कांदा सडला नव्हता.
हो. नाही.
तर ह्या वर्षी बी वापरल्यामुळं साईज आणि कलर, तर तुम्ही टेक्नॉलॉजी घेऊन समाधानी आहे का?
हं. हो, खूप समाधानी.
आज जवळ आणा तुम्ही, इकडं पाहू द्या. हे बघू शकता आपण या कांद्याचा कलर आणि याची साईज आज जबरदस्त क्वालिटी आहे.
55-60 mmचा पूर्ण कांदा आहे.
55-60 mmचा कांदा आहे म्हणते.
पूर्ण कांदा बघू शकता इकडे.
बरं, उत्पन्नात किती वाढ होईल अशी अपेक्षा वाटते तुम्हाला? किती निघा आपलं? किती एकर क्षेत्र आहे आता हे?
आपलं 30 गुंठे क्षेत्र आहे.
30 गुंठे क्षेत्र आहे.
हा,
तर याच्यामध्ये किती कांदा निघेल असं वाटतं तुम्हाला?
30 गुंठे क्षेत्रामध्ये मागच्या वर्षी 150 क्विंटल कांदा निघाला होता.
हां,
तर ह्या वर्षी त्याच्यामध्ये अजून 10 ते 15% वाढ होऊन.
10-20% वाढन असं वाटतंय.
हा.
बरं, तर तुम्ही टेक्नॉलॉजी घेऊन समाधानी आहे का?
हो, खूप समाधान.
आज 16 एप्रिल.